आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड जेलमध्ये गेलाच पाहिजे, गिरीश महाजन यांची महत्त्वाची प्रतिक्रिया समोर आली आहे. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा उलगडा पोलिसांकडून केला जातोय. पोलिसांनी या प्रकरणी अनेक आरोपींना अटक देखील केली आहे, पण तरी देखील या प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे विरोधकांकडून सातत्याने निशाणा साधला जातोय. या प्रकरणावर भाजप नेते गिरीश महाजन यांची महत्त्वाची प्रतिक्रिया समोर आली आहे. गिरीश महाजन यांनी बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर रोखठोक प्रतिक्रिया दिली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर अतिशय महत्त्वाचे मुद्दे नागपूर येथील अधिवेशनात मांडले होते. संतोष देशमुख यांची एवढी क्रूर हत्या केली आहे, जो कोणी मास्टरमाइंड असेल तो जेलमध्ये गेलाच पाहिजे, अशी भूमिका गिरीश महाजन यांनी मांडली आहे. बीडची फार दर दुर्दैवी घटना आहे, पण सुरेश धस यांचं बोलणं हे चुकीचं असून त्यांनी महाराष्ट्राची तुलना बिहारशी करणे चुकीचे आहे, असं देखील गिरीश महाजन यावेळी म्हणाले आहेत.